हे सगळं फायबर आहे, हे पीओपी आहे.
ती म्हणते की
हा, इकडे इथून एवढं फायबर आहे. हे सगळं पीओपी.
बॉडी नाही व्यवस्थित.
हे नवीन आता आले.
नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे लालबागला. लालबागला ना लालबाग मार्केटमध्ये मिरची गल्लीमध्ये आलो आणि ते समोरच आहे ना दिगंबर आर्ट म्हणून असं दुकान आहे. त्या दुकानाला आपण व्हिजिट करणार आहोत. आणि या दुकानामध्ये ना गौर गौरीचे ना मुखवट्याचे सुंदर असे मुखवटे आहेत आणि तुम्हाला मी दाखवतो त्या दुकानामध्ये जाऊन. चला तर आपण जाऊया दुकानामध्ये. तर आता ते गल्ली आहे ना, इथे समोरच गणपती आहे बघा आणि समोर बघू शकता इथे दिगंबर आर्ट. आणि आता दुकानाला आपण जाऊन व्हिजिट करणार आहोत. आणि या दुकानामध्ये ना गौरीसाठी खूप सारे असे सुंदर मुखवटे आहेत. आणि ह्याच इकडे बघा, हे समोर इकडे ना इथे लालबागचा राजा बसतो इकडे बघा. हे समोर बघू शकता, हे मंदिर आहे ना दिसते ना,
हॅलो.
साईडला बघू शकता इकडे बघा गौरी सजवलेले तिकडे. हो, हे बघा इकडे सुंदर असे म गौरी तयार करून ठेवले तिकडे. आणि हे बघा पूर्ण असे दागिन्यामध्ये हे बघा सजवलेलं आहे इकडे, पूर्ण असं सॅम्पलसाठी ठेवले भारी बघा. हे बघा सुंदर रूपामध्ये गौरी आहे तिकडे. ओके, हे बघा समोर पाहू शकता ना कपड्याचे आणि खाली स्टँड आहे, तुम्हाला स्टँड पण तुम्हाला मिळू शकतो इकडे. हे बघा, आणि गौरीचे दागिने सुद्धा मिळू शकतात इथे. आणि हे बघा, आणि फायबरमध्ये आहे तिकडे बघा. हे बघा, हे बघा गौरी किती सुंदर अशी सजवलेली आहे इकडे. हे बघा गौरी अशी सजवली जाते. हे बघा, हे बघा इकडे पाहू शकता तुम्ही गौरी सजवलेली इकडे. आणि आपण आता दुकानामध्ये एंट्री मारणार आहोत, पण दुकानाचे ऑनर सागर सागर दादा यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा नमस्कार दादा.
नमस्कार, मी आपलं Samarth Kokan यांचं स्वागत करतो आपल्या दुकानामध्ये.
ओके
आपल्याकडे पी ओ पीचे मुखवटे, पी ओ पीच्या बॉडी आहेत, कापडी बॉडी आहेत. तसे पी ओ पीमध्ये व्हरायटी भरपूर आहेत. आपल्याकडे पंचवीस ते तीस व्हरायटी आहेत बघायला भेटणार आहेत, ज्यांची रेंज आपल्याकडे तीनशेपासून स्टार्टिंग आहे.
ओके, इकडे आपण बघू शकतो इकडे.
या मुखवट्यांची तीनशेपासून अशी स्टार्टिंग रेंज आहे आपली. तीनशेपासून आपल्याकडे साडेतीन हजारापर्यंत भरपूर व्हरायटी आपल्याला बघायला भेटतील.
ओके, आणि इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा इकडे हे दादा क- हे कितीपासून आहे?
हे पी ओ पीची आहे, पी ओ पीचे फेस आहे, ज्याच्यामध्ये ही सिंगल बिंदी आहे.
पी ओ पीचे. हे सर्व काय रेंजमध्ये आपल्याकडे?
हे तीनशेपासून स्टार्टिंग आहे, म्हणजे जशी हाईट वाढणार तशी मग तुमचे थोडेफार रेट वाढत जातात.
तीनशेपासून स्टार्ट आहे ना? ओके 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 जसं तुम्ही घ्याल ना तसे तुमचे रेट वाढत जातात. तिकडे या बघा, हे सर्व तीनशेच्या रेंजमध्ये आहेत ना?
नाही, हे तीन
ओके, हे बघा, हे तीनशेच्या रेंजमध्ये इकडे. आणि तुम्हाला सजावट करायचं असेल ना ते कितीपासून स्टार्ट होते आपल्याकडे?
हे बैल आपल्याकडे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे जोडी.
हे बघा, हे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे. आणि जर तुम्ही मोठा घेतला तर थोडं वाढणार प्राईस ना त्याची.
हे
ओके, आणि बघा, हां ओके, हे कितीच्या रेंजमध्ये आहे?
हे मृषक आहेत आपल्याकडे सगळे. मृषक पण आपल्याला सेट पाहिजे तर सेट भेटतो, सिंगल पीस पाहिजे तर आपण सिंगल पीस पण देतो.
ओके, आणि इकडे बघा वारकरी पण आहे तिकडे. दादा हे काय रेंजमध्ये आहे?
ही भजनी मंडळ आहेत.
ओके.
आपल्याकडे जे सेट आहेत, आपण सेट आपण हे पंधराशेच्या प्रमाणे, म्हणजे जसे आहे वारकरीचा सेटचा रेट वेगळा आहे, गोंधळी सेटचा रेट वेगळा आहे.
हम्म.
आपल्याकडे सिंगल वासुदेव पाहिजे तर सिंगल वासुदेव, हे भजनी मंडळ आहे.
हम्म.
याच्यामध्ये ही इस्कॉनमधले भजनी मंडळ आहेत, बाजूला मोठे मृषक आहेत.
ओके,
हे वटपौर्णिमेचा सेट आहे वरती,
हे बघा इकडे हे वारकऱ्यांचं.
हे वारकरीचा सेट आहे, ही मोठी साईज आहे.
ओके, हे पूर्ण सेट.
हां,
ओके, एक एक काय रेंजमध्ये आपल्याकडे?
पंधराशेपासून स्टार्टिंग आहेत.
पंधराशेपासून. आणि बघा इकडे वटपौर्णिमेसाठी पण इकडे बघा वृक्ष.
हा म्हणजे बघा पावसात दिसत आहेत सगळ्यांच्या. आम्ही
हे गौरीच्या बाळांमध्ये, ह्या गौरीच्या बाळांमध्ये हे लेन्सचं वर्क केलेलं आहे
ओके, हे बघा इकडे,
आणि हे फायबर आहेत गौरीच्या बाळ.
हे बघा हे फायबरमध्ये इकडे. ओके, आणि हे
हे अमरावती पॅटर्नमधले आहेत, पिंकिश बोलतो आपण त्याला.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये हे खळीवाले आहेत, हे विदाऊट खळीवाले आहेत.
ओके,
म्हणजे ज्यांना विदाऊट खळीवाले नको असेल तर ते बघू शकतो.
हां हां, हे बघा इकडे. आणि बघा खाली इकडे बिंदीवाले पण आहे तिकडे. हे काय दादा?
हे बिंदूवाले आहेत, अमरावती पॅटर्नचेच आहेत, पॅटर्नचे आहेत.
हम्म. अमरावती पॅटर्न. आणि हे काय रेंजमध्ये आपल्याकडे?
हजारपासून स्टार्टिंग आहे.
हजारपासून स्टार्ट ना. हे बघा, हे बिंदीवाले तिकडे. ओके, इकडे पाहू शकता तुम्ही, सुंदर असे मुखवटे आहेत हे बघा इकडे. ओके, आणि हे दादा?
हे सगळे आपले रेग्युलर मुकुट आहेत, जे आपले आपण जसं तुम्हाला सांगितलं तीनशेवाले आहेत, काही चारशे, काही पाचशे, काही सहाशे, सातशे,
हम्म, हम्म. हे बघा, हे बिंदीमध्ये पाहिजे असेल तर काय त्याच तीनशेच्या रेंजमध्ये आहेत?
नाही तीनशेच्या पुढे. म्हणजे जसं साईज वाढणार, जसं मुखवटा सोलापुरी कोल्हापुरी आहे तशी थोडीफार रेंज, म्हणजे असे चारशे, पाचशे, सहाशे त्या रेंजमध्ये असं.
ओके, हां हां, त्या रेंजमध्ये आहेत. ओके, हे बघा सुंदर सुंदर असे मुखवट आहेत तिकडे.
Thank you. काळ्यामुळे काळा नाही तो डार्क हिरवा आहे.
हे सर्व बिंदीवाले तिकडे बघा.
चला thank you. हा.
ही आपली चार फुटाची गवर आहे.
हां हां
ह्याला जो आपण आता चेहरा लावलेला आहे, अमरावतीचा पॅटर्नचा चेहरा लावलेला आहे, ज्याच्या डोळ्यांमध्येही लेन्सचा प्रकार केलेला आहे.
हम्म,
आणि ही जी टोन आहे ही स्किन टोन आहे आपली.
हम्म. हां
आपण जे पहिला अगोदर बघितलं त्या पिंकी स्टोनमध्ये होता, ही त्याच्यामधली जी सुपिरियर त्याला आपण बोलतो ती स्पेशल मुखवटा.
हम्म, हम्म. हां हां, फायबर बॉडी ना?
आणि ही फायबर बॉडी आहे पूर्ण. हां, ह्याला आपण पी ओ पीचा चेहरा लावलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर फायबरचा चेहरा लावू शकता, अदरवाईज पितळीचा चेहरा पण तुम्ही लावू शकता.
तुम्ही असं हां ओके
ही जी गौरी आहे ही इथून खाच्यामधून बाहेर होते आणि इथून सेपरेट होते.
ओके, हे बघा पूर्ण असे दागिन्यांनी सजवलेले पण पूर्ण आहे बघा.
ओके. आणि दादा साडी रेडीमेड येते का आपल्याकडे?
ही नाही, ही आपण साडी नेसवलेली आहे.
नेसवलेली आहे बघा, पूर्ण स्वतः दादानी साडी नेसवलेली आहे इकडे बघा.
हो, मुकुटे आहेत,
इथे. ओके. हे सर्व फायबरचे आहेत बघा इकडे.
फायबरचे मुकुट आहेत.
हे काय रेंजमध्ये दादा?
हजारपासून स्टार्टिंग आहे.
हे सर्व हजारपासून स्टार्ट आहे तिकडे बघा. हे तुम्हाला पाहिजे असेल ना फायबरमध्ये तिकडे सर्व. आणि बिंदीवाले पाहिजे असेल तर बिंदीवाले पण आहेत. हे बघा,
हां
आणि आंबे हे आणि काय
हे सर्व हजारापासून स्टार्ट आहे तिकडे बघा.
हां हो, पॅक करते समोर.
हे पी ओ पीमध्ये तिकडे. हे काय रेंजमध्ये?
हे पी ओ पीचे जे आपण सांगितले तीनशेपासून स्टार्टिंग आहेत.
तीनशे पासून. ओके.
जशी मग ते चेहरा आहे तशी ती प्राईस थोडी वाढलेली असते.
हे बघा, हे पी ओ पीमध्ये तिकडे.
हा मोठा चेहरा आहे.
ओके.
हा अमरावती पॅटर्नच आहे, पण त्या अमरावती पॅटर्नला आपण ह्या वर्षी हे मुकुट केलेलं आहे.
मुकुट केलेलं आहे. हे बघा.
आणि हे पिंकी स्टोन आहे.
ओके. हे अमरावती पॅटर्न ना?
अमरावती पॅटर्नला आपण हे मुकुट केलेला आहे
ओके. मुकुट केलं आहे त्याला वरती. ओ
आणि चेहरा थोडा मोठा केलेला आहे. हा पी ओ पीमध्ये आहे.
ओके, पी ओ पीमध्ये बघा किती सुंदर आहे इकडे.
हां,
फिनिशिंग बघा किती सुंदर आहे इकडे. हे बघा इकडे अमरावती पॅटर्न आहे.
हा ओरिजिनल.
आणि हे बघा बिंदी पण लावली इकडे.
म्हणजे डोळ्यांमध्ये हे लेन्सचं वर्क आहे त्याला.
हे बघा नथनी पण पाहू शकता, नथनी पण आहे आणि कानातले पण आहेत. हे पण दादा हजारच्या रेंजमध्ये आहेत ना?
नाही नाही, ती साईज रेट वेगळे आहे. हा स्पेशल मुकुट आहे.
वे ओके. हे बघा,
फुले आहेत आपल्याकडे.
हे बघा, हे बाऊल आहे तिकडे. तुम्हाला डेकोरेशनसाठी पाहिजे असेल ना तर का काय रेंजमध्ये आपल्याकडे हे?
हे आपल्याकडे जे बाहुले आहेत हे पन्नास रुपयापासून म्हणजे सैनिक वगैरे आहे तशी स्टार्टिंग आहे.
ओके. स्टार्टिंग पन्नास रुपयापासून स्टार्ट होते आपल्याकडे.
स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
ओके.
हे तुळस घालणारी बाई आहे, उखळ आहे,
तुळस. ओके. हे ती ओके. हे तुम्ही सर्व डेकोरेशनला वापरू शकता तुम्ही.
बॉक्स तर पॅकिंग कर पहिला बॉक्स.
हे बघा, हे वरवंट आहे ना आपला?
वरवंटा आहे आपल्या इथंपर्यंत जाता पाहिजे तर जात आहे.
वरवंट आहे बघा. हे बघा, जातं पाहिजे जातं पण इकडे. हे बघा इकडे सुंदर सुंदर असं डिझाईन तुम्हाला डेकोरेशनसाठी आहे तिकडे.
हे गाय वासरू आहे.
आणि सर्व पन्नासपासून स्टार्ट होतं तिकडे बघा. हे कितीला दादा?
हे गाय वासरू आहे. गाय वासरूचे पण दोन साईज आहेत आपल्याकडे, ऐंशीवाली एक आहे, म्हणजे जशी साईज मोठी छोटी मोठी आपल्याकडे.
दोनशे. छोट. ओके, छोटं आणि मोठ्यामध्ये. आणि बघा जात्यामध्ये पण इकडे बघा
त्यांना काही नाही
हरतळका. हे हे कितीला आहे?
हरतळ का पन्नास रुपयाला आहे.
हे पन्नास रुपयाला बघा. आणि ते नाग पण आहे इकडे.
हे नाग आहे,
हे बघा उंदीर मामा पण आहे.
हे मृषक आहेत, उंदीर मामाचे सेट.
ओके ओके.
जे
हे कितीला आहे?
सेट आपल्याकडे जसे घ्याल तसे आहेत, जे आपल्याला सांगितलं तसेच.
ओके. तिचे पाय आहे तिकडे बघा.
हे कसं दादा?
पी ओ पीचे पाय आपल्याकडे तीनशेपासून स्टार्टिंग येते.
हां, हे तीनशेपासून स्टार्ट होतं ते बघा. हे पी ओ पीमध्ये छोट्या आणि मोठ्या साईजमध्ये तुम्हाला मिळू शकता इकडे.
छोटी आहे, मोठी आहे आणि मीडियममध्ये एक आहे, तीन साईजमध्ये आपल्याकडे पी ओ पीच्या बॉडी आहे, कापडी बॉडी आहेत.
ओके, तीन साईजमध्ये. ओके.
शिवाय बाळांच्या आपल्याकडे तीन प्रकारच्या बाळांच्या आपल्याकडे बॉडी आहेत. जी कापडी बॉडी आहे, त्याच्यानंतर पी ओ पी बॉडी आहे आणि एक फायबरची बॉडी आहे.
हे आता आपण बघतो ते कुठली आहे?
ही फायबरची बॉडी आहे, ही तीन फुटापर्यंत जाते ते.
ही फायबरमध्ये आहे ना? ओके, बघा तीन फुटापर्यंत इकडे. आणि ह्याच्यावर दादा आपण ओके, हे तुम्हाला पाहिजे तर आपण करू शकतो ना कलरमध्ये.
ह्याला हे डिसमेंटल होतं सगळं, करू शकतो. हो,
हे बघा, हे आपले दादा दाखवतात आता आपल्याकडे. हे बघा, हे बघा, हे हात आहे तिकडे.
हे असे हात, हे हात आहे, हे हे बघा, हे असं
ओके, हे बघा, जर पडला तरी ते तुटणार नाही ते. आणि असं तुम्ही जॉईन करू शकता हे बघा इकडे. आणि ह्याच्यावरती तुम्ही नंतर मुखवटा लावू शकता ना.
मुखवटा लावू शकतात आणि हे पण सेपरेट होतं,
ओके, आणि दादा आपल्याला कलर पाहिजे तर आपण कलर नंतर लावू शकतो ना.
लावू शकतात तुम्ही. हे त्याचा हा भाग अर्धा
ओके, हे बघा, एक हे खालचं बघा आणि एक सेट आहे बघा, पूर्ण असं फिटिंग करायला लागतं त्याच्यावरती. हे बघा, आता दादा दाखवतील तुम्हाला. ओके, हे बघा असं येतं आहे. दादा फिटिंग करून दाखवा ना. हे बघा, हे असं फिटिंग होतं. नंतर तुम्हाला जे ओके पूर्ण शेपमध्ये नंतर तुम्हाला जसं मुखवटा पाहिजे ना ते तुम्ही त्या चॉईसचा लावू शकता ना.
आणि पूर्ण शेपमध्ये येते ती, लावू शकतात त्याला.
ओके, हे बघा किती सुंदर आहे बघा. आणि ही किती फुटाची आता?
हे तीन फुटाचे, याच्यामध्ये स्क्रूवाल्या पण असतात आपल्याकडे.
ही तीन फुटाची आहे. आणि तुम ओके, आणि जे तुम्हाला जर मोठे पाहिजे असेल ना तर इकडे मोठ्यामध्ये पण आहे इकडे बघा. आणि स्क्रूवाले पण येते ना आपल्याकडे?
हो, स्क्रूवाल्या पण येतात.
स्क्रूवाले पण येते बघा. हे सर्व हे काय रेंजमध्ये येतात आपल्याकडे?
स्क्रूला म्हणजे हाईटनुसार डिपेंड असतात.
ओके, तरी पण आपलं स्टार्टिंग प्राईस आठपासून आहे बघा, आठ हजार ना.
आठपासून
ओके, हे बघा,
स्क्रूवाले, स्क्रू फिटिंग. हां, स्क्रू फिटिंग म्हणजे हे दोन्ही पण आपले खांदे वेगळे होतात, हा पंजा वेगळा होतो, खांदे पंजा आणि ही कंबर वेगळी होते, स्क्रूवरती असते.
हे बघा, एक हे बघा, ही फायबरमध्ये बॉडी आहे आणि चेहरा तिचा पी ओ पीमध्ये आहे गौरीचा.
चेहरा पी ओ पी लावलेला आपण त्याला, म्हणजे तुम्ही कुठला पण चेहरा फायबर पण लावू शकता, पितळेचा पण चेहरा लावू शकता त्यांना.
ओके, आणि ती
ही कापडी बॉडी आहे, जी स्टँडवरची बॉडी आहे.
कापडी बॉडी ना.
हां हां,
ओके, हे बघा सुंदर असे दागिने आहेत तिकडे. आणि हे हे बघा, हे फायबरमध्ये बॉडी आहे, चेहरा पी ओ पीचा जसं आपल्याला पाहिजे तसं लावू शकतो ना आपण.
ही फायबरची बॉडी आहे, त्याला चेहरा पी ओ पीचा लाव. हो हो,
ओके, आणि बघा साडी किती सुंदर साडी नेसवली बघा दादाने.
हे पी ओ पीचे, हे पी ओ पीचे स्ट्रक्चर आहे.
हे बघा पी ओ पीचे आहे तिकडे. हे बघा
हे पुढे आहे ते गौरीच्या बाळांची कापडी बॉडी, फुल बॉडी.
हे. ओके, आणि याच्यावरती मुखवटा येतो ना दादा, ते आपण बघितले ते ना आतमध्ये.
हो हो, मुकुट. हो हो का,
ओके ओके, स्टँड आहेत. काय काय रेंज दादा आपल्याकडे? स्टार् स्टार्टिंग अडीचशेपासून स्टार्ट आहे बघा.
अडीचशे अडीचशेपासून स्टार्टिंग आहे. छोटे स्टँड आहेत आपल्याकडे, अर्धा अर्धा फूटपासून ते पर अडीच फुटापर्यंत स्टँड आहेत.
ओके, आपले स्टँड आहे. ओके, आणि आता आपण
आपले ज्वेलरी आहे, हे मंगळसूत्र आहे जे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग होतात. जसे मग चॉईस आहे, जसे जे हार आहेत, शाही हार आहेत आपल्याकडे, ठुशी आहेत,
याला काय बोलतात दादा?
मंगळसूत्र आहेत.
मंगळसूत्र आहे बघा.
ह्याच्यामध्ये पांचाली म्हणून एक आहे मंगळसूत्र, हे बघा, हे पाच आहेत.
हां हां, हे बघा, याची प्राइस काय?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये बघा, दीडशे रुपये. आणि जर हे बघा, हे सर्व दीडशेवाले आहेत ना?
हे असे पाच. हो हो
ओके. आणि हे तुम्हाला ब्लॅक याच्यामध्ये पाहिजे ना ब्लॅकमध्ये तर हे आहे, हे पण दीडशे रुपयाला ना?
हो हो.
ओके. आणि याला काय म्हणतात दादा?
ठुशी, डायमंड ठुशी.
तुळशी एकशे पंच्याहत्तरला आहे बघा. हे बघा, हे एकशे पंच्याहत्तरला ठुशी आहे इकडे. आणि हे आहे दीडशे रुपयाला इकडे बघा.
नारायण उद्योग भवन मागचे चोर.
हे दोनशेच्या रेंजमध्ये ना आता.
हो.
ओके. आणि याला काय बोलतो?
लक्ष्मी हार. लक्ष्मी हार
लक्ष्मी हार आहे बघा, हे लक्ष्मी हार इकडे. याची प्राइस काय?
Two seventy five.
दोनशे पंच्याहत्तरला इकडे बघा. आणि हे आहे ऐंशी रुपयाला. हे सर्व गौरीचे दागिने आहेत हे बघा सर्व. आणि बघा हे कितीला आहे? एकशे तीसला इकडे ब्लॅकमध्ये. आणि बघा दादा हे दाखवा ना, हे बघा.
हे मंगळसूत्र आहे.
ओके. हे कितीला आहे? तीनशे तीसला आहे बघा. हे बघा, ही पण एक सुंदर डिझाईन आहे इकडे. हे पण तीनशे रुपयाला इकडे.
काय ते
हे तुम्ही गौरीला. आणि दादा हे सांगा
हे हार आहेत.
एक दाखवा. हा एक हे कितीला आहे?
ही आहे तीनशे ऐंशीपर्यंत आहे.
ओके. हे बघा सुंदर आहे इकडे. असं तुम्ही गौरीला सजवू शकता. हे बघा मस्त. हे बघा खूप सारे डिझाईन आहे तिकडे. हे बघा, हे बघा इकडे नथी वगैरे पाहिजे असणार दादा दाखवा ना एक मला काहीतरी नथनी दाखवा ना. हे बघा हे झुमके आहेत वगैरे.
थोडे झुमके.
हे काय रेंजमध्ये बसून आपल्याकडे?
ते रेंजमध्ये आपल्याकडे घ्यायला गेलं तर दीडशेपासून स्टार्टिंग आहे.
दीडशेपासून स्टार्ट आहेत ना, जसे तुम्ही घ्याल तसे.
हो, जसे घ्याल तसे.
ओके. आता तुम्हाला गौरीची नथ दाखवतो तुम्हाला मी. हे बघा हे सर्व नथी आहेत गौरीच्या. दादा कितीपासून स्टार्ट होत होता? हे ऐंशीपासून स्टार्ट होते बघा.
ऐंशीपासून स्टार्टिंग आहे. हां,
हे बघा सुंदर सुंदर नथी आहे तिकडे बघा.
हाँ, बस उतना ही करना है।
याची प्राइस काय?
ऐंशी.
हे बघा हे ऐंशी रुपयापासून स्टार्ट होत असतं बघा. तुम्हाला जर गौरीसाठी छल्ला पाहिजे असेल ना तर छल्लासुद्धा दादांच्याकडे इकडे. हे बघा सुंदर सुंदर छल्ले आहे तिकडे. दादा याची प्राइस काय?
दोनशे दहा.
दोनशे दहापासून स्टार्ट आहे तिकडे बघा.
हे ब्रान्सवाले ब्रासवाले आहेत ते.
ओके ओके. गौरीसाठी बिंदी पाहिजे असेल ना तर बिंदीसुद्धा दादांच्याकडे इकडे. हे बघा, सुंदर सुंदर असं डिझाईनमध्ये आहेत. आणि याची प्राईस काय दादा?
एकशे वीसपासून स्टार्टिंग आहेत.
एकशे वीसपासून स्टार्टिंग आहे इकडे बघा. गौरीसाठी ती कमरपट्टा पाहिजे असेल ना, हे बघा ही कमरपट्टा आहे, पूर्ण असं डायमंडमध्ये आहे बघा. आणि याची प्राईस काय दादा?
आपल्याकडे कंबरपट्टी आहे दोनशे वीसपासून स्टार्टिंग आहेत.
दोनशे वीसपासून स्टार्ट आहे ना आपल्याकडे. ओके. हे बघा, गौरीसाठी पाहिजे असेल ना गंगावन आहे इकडे बघा. हे बघा, सुंदर असं डिझाईन आहे इकडे, छान. हे कितीला आहे दादा?
आपल्याकडे स्टार्टिंग एकशे ऐंशीपासून आहे.
एकशे ऐंशीपासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. ओके. तुम्हाला जर बांगड्या पाहिजे असेल ना गौरीसाठी, कडे कडे बघा, सुंदर असे कडे आहेत गौरीसाठी बघा.
गौरीचे कडे बोलतो आपण.
काय रेंजमध्ये दादा हे?
आपल्याकडे ग गौरीचे कडे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत.
दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा. हे बघा,
हे असे आहेत फक्त असं.
हो, दुसऱ्या डिझाईनमध्ये आहे तिकडे. हे बघा, हो, तुम्हाला गौरी.
हे गौरीचे ब्लाऊज आहे,
ओके, हे गौरीचे ब्लाऊज आहे तिकडे बघा. हे काय काय रेंजपासून दादा?
तीनशेपासून स्टार्टिंग आहे.
तीनशेपासून स्टार्ट. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर मिळू शकतात ना?
कलर भरपूर आहेत आपल्याकडे.
ओके, कलर खूप सारे कलर तिकडे बघू शकता तुम्ही. हे बघा.
गोल्डन पाहिजे तर गोल्डन पण आहे.
ओके. आणि याची साईज पण आपल्याला ॲडजस्ट होते ना आपल्याला?
हो हो, पण दोन फुटापासून ते ही साडेचार फुटापर्यंत तुम्ही घालू शकता.
हे बघा, हे बघा. ओके. हे बघा, बाळांची बॉडी पाहिजे असेल ना तर पी यू पीमध्ये आहे का?
बॉडी आहे बाळांची. हा, ही पी ओ पीमध्ये, ही फायबरमध्ये.
ही पी यू पीमध्ये आहे बघा. आणि ही फायबरमध्ये आहे. एक काय रेंजमध्ये स्टार्टिंग?
आता आपण जी सांगितली कापडी बॉडीची रेंज सांगितली की आपल्याकडे कापडी बॉड्या आहेत ज्या हाफ बॉड्या पण आहेत, जे हजार रुपयापासून स्टार्टिंग आहेत आपल्याकडे. मग जशी मग ती पी ओ पीच्या बॉडीचा रेट वेगळा आणि फायबरच्या बॉडीचा रेट वेगळा आहे.
ओके.
दोन्ही पण आठ आठ हजार. मुखवटा तुम्ही घ्याल तसा. मुखवटा तीनशेवाला घेतला तर तीनशे रुपये होणार, पाचशेवाला घेतला तर पाचशे रुपये, हजारवाला घेतला तर हजार रुपये.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सुद्धा सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. Thank you, धन्यवाद.